सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही. येथे दिवसभरात असंख्य व्हिडिओ पडत असतात. सध्या अशाच एका बैलाचा आणि व्यक्तीचा भयानक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका खांबाला बांधलेला बैल सुटलेला आहे. तो बैल इतका चवताळला आहे की जवळ दिसेल त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. असं करतानाच त्याने खांबाजवळ असलेल्या व्यक्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती व्यक्ती खांबावर चढली. पण पुढे जे घडलं ते आणखी धक्कादायक आहे. हा बैल आधी त्या खांबावरील व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा त्याला ते शक्य होत नाही तेव्हा बैल तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. पण असं असलं तरी देखील बैलाला खांबाला बांधलं असल्यामुळे त्याला तेथून कुठेही जाता येत नाही. पण यामुळे खांबावर चढलेली व्यक्ती तिथेच अडकली आहे. म्हणजेच एकीकडे बैलही पळून जाऊ शकत नाही आणि दुसरीकडे ती व्यक्ती खांबावरूनही उतरू शकत नाही. अशी विचित्र परिस्थिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
இவ்வளோ பயந்துக்கிட்டு எதுக்கு நீலாம் வண்டி?